नमस्कार, मी चंदन गायकवाड पुरंदर एक्सप्रेसमध्ये आपले स्वागत करीत आहे. झी युवा संगीत सम्राट फेम जेजुरीचे सुपुत्र प्रथमेश मोरे यांचे सेक्सोफोन वादन ठरला सासवड येथील संगीताचा उत्सव. सासवड येथे रंगला दीपसंध्या कार्यक्रम. सासवड येथील आचार्य अत्रे सांस्कृतिक सभागृहात रविवारी पुरंदर मेडिकल असोसिएशन, ग्रामीण संस्था पुरंदर हवेली व रोटरी क्लब ऑफ पुरंदर यांच्या वतीने दीपावलीनिमित्त दीपसंध्या 2025 कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. डॉक्टर विनायक खाडे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून व श्री गणेश वंदनेने कार्यक्रमाची सुरुवात झाली. पराग चौधरी यांनी आपल्या निवेदनशैलीत सांगितले की, माझी मैना गावाकडे राहिली गीताची रचना छक्कड या लावणी प्रकारात केली गेली आहे. हे गीत ही छक्कड सूर नवा ध्यास नवाचे फेम विक्रम कदम यांनी गायली. वन्स मोर घेत या गाण्याला प्रेक्षकांनी भरभरून दाद दिली. तसेच झी युवा संगीत सम्राट फिल्म व सेक्सोफोनिस्ट जेजुरीचे प्रथमेश मोरे यांनी दर्जेदार सेक्सोफोन वादन केल्यानंतर सभागृहात टाळ्यांचा कडकडाट झाला. मी होणार सुपरस्टार आणि विनल देशमुख व रुपाली घोगरे यांनी राधा ही बावरी, परदा हे परदा, गाता रहे मेरा दिल, मल्हारवारी मोतियाने द्यावी भरून, रुपाली घोगरे, विनल देशमुख, विक्रम कदम गायकांच्या गाण्यांना प्रेक्षकांनी दाद दिली. कार्यक्रमात सर्वच गीते उत्तमरित्या सादर झाली. यावेळी माजी आमदार संजय जगताप, ग्रामीण संस्थेच्या अध्यक्षा राजवर्धिनी संजय जगताप, भाजपचे जिल्हाध्यक्ष शेखर वडणे, शरद पवार राष्ट्रवादी गटाचे जिल्हाध्यक्ष विजय कोलते, भाजपाचे युवा नेते बाबाराजे जाधवराव, सासवडचे माजी उपनगराध्यक्ष संजय गणपत जगताप, राजेंद्र काळे, प्रदीप पोमन, आमचे आधारस्तंभ अनिल उरवणे, पुरंदर मेडिकलचे अध्यक्ष डॉक्टर प्रवीण जगताप, रोटरी क्लबचे अध्यक्ष डॉक्टर प्रमोद धनावडे, भाजपा डॉक्टर सेलचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर सुमित काकडे, अखिल भारतीय मराठी साहित्य परिषदेचे राज्य उपाध्यक्ष दत्तानाना भोंगळे, सरचिटणीस सुनील लोणकर, तालुकाध्यक्ष राजेश काकडे, संपादक Pradeep Jagtap, A. T. Mane, doctor Sanjay Rawal, doctor Sachin Nirgude, doctor Kshama Kenjale, doctor Vinayak Bandekar, doctor Pratibha Bandekar, Sujata Gurav, advocate Sandeep Hole, Sharad Padse, doctor Umakant Dhawale, Sandeep Tilekar, Keshav Kakade, Sunita Kolte, Ashok Tilekar, Bunty Jagtap, Tanaji Zende आदी उपस्थित होते. सह्याद्री हॉस्पिटल हडपसर व आनंदी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल जेजुरी यांनी प्रायोजक स्वीकारले. धन्यवाद.
होती या कायली.
माझी मैना गावाकडं राहिली, याच्या जीवाची होती या कायली. याची मैना गावाकडं राहिली, याच्या जीवाची होती या कायली.
माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायली. माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या कायली.
याची मैना गावाकडं राहिली, याच्या जीवाची होती या कायली. याची मैना गावाकडं राहिली, याच्या जीवाची होती या कायली.
हे उद्योगान रंग गव्हाळा कोरचंद्राची, उदात कोणाची मोठ्या मनाची, सीता ती माझी रामाची. हसून बोलायची मंद चालायची सुगंध केतकी, सतेश कांती खडी पुतळी सोन्याची नव्या नवतीची काडी तवण्याची, रेखीव भुवया कामान जणू इंद्रधनुची, हिरकणी हिऱ्याची काठी आंधळ्याची, तशी ती माझी गरिबाची मैना रत्नाची खान. आ मैना रत्नाची खान, माझा जीव की प्राण नसे सुख लवण. ही गुणाची छप्पड मी गायली, माझ्या जीवाची होती या कायली. माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या कायली.
माझी मैना गावाकडं.